रयत शिक्षण संस्था लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय यांच्या वतीने कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त भव्य रॅली काढण्यात आली. याबाबतची अधिक माहिती प्राचार्य सुरेश ढेरे यांनी सांगितली.
मी प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. आज कर्मवीर भाऊराव पाटील उर्फ अण्णा यांचा एकशे सदतीसवा जयंती सोहळा या महाविद्यालयाच्या वतीनं अत्यंत उत्साहात साजरा केला जात आहे. रयत शिक्षण संस्थेनं शंभर वर्षापूर्वी स- समाजामधल्या वंचित घटकासाठी रयत शिक्षण संस्थेची अण्णांच्या माध्यमातून रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि आज जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि रयत शिक्षण संस्थेच्या विचाराची बांधिलकी ज्या समाजातल्या वंचित घटकांना, बहुजन घटकांना शिक्षण मिळत नाही, त्या घटकांना शिक्षण उपलब्ध व्हावं या दृष्टिकोनातनं सोलापूर शहरामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद साली हे लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयाची स्थापना झाली. गेली जवळजवळ पस्तीस वर्षे हे महाविद्यालय अत्यंत चांगल्या पद्धतीनं शैक्षणिक योगदान देत आहे आणि हे महाविद्यालय नुकतंच सात रस्ता परिसरामध्ये उपलब्ध मंगल कार्यालयाच्या जवळ शिफ्ट झालेलं आहे. या महाविद्यालयामध्ये जवळजवळ चौदाशे मुली सिनियर ज्युनियरपासून बी कॉमपर्यंत आर्ट, कॉमर्स, सायन्स तिन्ही फॅकल्टी कार्यरत आहेत. त्याचबरोबर एम कॉमचे वर्ग चालू आहेत. त्याचबरोबर यावर्षी बी सी एचा अभ्यासक्रम चालू होत आहे. आणि विशेष करून मुलींना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आम्ही स्किल डेव्हलपमेंटची सेंटर जवळजवळ अकरा हजार स्क्वेअर फुटामध्ये स्किल डेव्हलपमेंटची सेंटर आम्ही उभा करीत आहोत की जेणेकरून मुलींना पारंपरिक शिक्षणाबरोबर स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी अत्यंत उपयोगी ठरेल असं कौशल्य विकास केंद्र उभा करीत आहोत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं या महाविद्यालयामध्ये मुलींच्यासाठी सुरक्षित सी सी टी व्ही असणारं आणि नॅकसाठी एक ग्रेड असणारं हे महाविद्यालय सोलापूर शहरामध्ये मुलींच्या दृष्टीनं सुरक्षित आणि गुणवत्ता पूर्व शिक्षण देणारं महाविद्यालय रयत शिक्षण संस्थेचं या ठिकाणी चालू आहे. आणि आज आम्ही कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसवी जयंती अत्यंत सन्मानपूर्वक आणि उत्साहवर्धक वातावरणामध्ये महाविद्यालयाची मुली, महाविद्यालयाचे हितचिंतक, महाविद्यालयाचा स्टाफ अत्यंत जोमाने साजरी करीत आहोत.